हम्म.
सोडायचं
तेवढं लागत ना, टाइम लागतंय. आता लय निबर जायला पुढे त्याला ते थोडं पाणी सोडावं लागणार आहे.
नमस्कार. आज आपण साहेबराव पामुळे, अंकोली, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी आहोत. या ऊसाला लागवड करून एक महिना झाला आहे. जानेवारी एकोणीस वीसची दादा लागवड आहे, बरोबर आहे ना?
हम्म, एकोणीस.
आणि आज तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, साधारणतः एक महिना झाला आहे.
हम्म, झाला.
दादा, आपण ऊस ज्यावेळेस बेने तोडला आपण इथं, त्याला बेने प्रक्रिया केली एस टीची, बरोबर आहे?
हम्म. काही लवकर हां.
की बेने प्रक्रिया केल्यामुळं काय काय फरक वाटला ऊसामध्ये?
लवकर लवकर उगवला, मुळ्या मुळ्या फुटल्या जास्त, उसाला
हां, पांढऱ्या मुळ्यांची संख्या कशी होती?
जास्त होती.
जास्त होती. लवकर मुळ्या फुटल्या होत्या, मला वाटतं चार पाच दिवसामध्ये मुळ्या फुटून आल्या ते भरपूर, बरोबर आहे?
हम्म, तर
चुकून याचं कुठं तर बेंड फुटलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही पाहिलं तर मुळ्या जास्त फुटल्या होत्या.
हम्म, हम्म,
आणि आज ऊसाला एक महिना आणि सात दिवस झालेत, बरोबर ना?
हम्म.
तर एक महिना सात दिवसामध्ये आपण बघू शकतो की ऊस पूर्ण उगवलेला आहे.
उगवला समजा.
आणि दादा, एस टीची बेने प्रक्रिया केल्यामुळं तुटाळ पडली आहे का?
नाही तुला पाय.
तुटाळ पडली नाही. आणि आता फुटा फुटव्याची अवस्था सुरू झाली आहे एक महिन्यामध्ये. यावर्षी जनरली शेतकरी बांधवांना तुटाळीची समस्या जास्त आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
आणि आपल्या इथं तुटाळच नाही, बरोबर आहे का?
तुला आहे. हम्म.
तर एकूण ऊस समाधानकारक उगवला आहे, बेन आपलंच होतं, बरोबर आहे?
मुलांकडे उगवला. हो हो.
आपला टोटल ऊस किती आहे एकूण आता?
इथं सात एकर आहे,
इथं सात एकर, ती नवीन लावलेला
इकडं तीन एकर आहे,
तीन एकर, दहा एकर आणि ती खोडवा अडीच एकर, म्हणजे जवळजवळ तेरा चौदा एकर ऊस आहे.
थोडं अडीच एकर आहे.
आणि दादा, तेरा चौदा एकर ऊसाला तुम्ही काय ट्रीटमेंट वापरता?
किती वापरता ग्रीन प्लॅनेटची वस्तू?
ग्रीन प्लॅनेटचे खतं, औषधं फवारणीची आता त्यांनी ग्रो नायट्रोकिंगची आता पहिली फवारणीला केली आपण, कधी केली?
केले केले आता दोन दोन तीन दिवसाखाली केले.
दोन तीन दिवसामध्ये ग्रो नायट्रोकिंगची फवारणी केलेली आहे. आणि गेली सात आठ वर्षापासून तुम्ही प्रोडक्ट वापरता, बरोबर आहे?
हो,
उत्पादनामध्ये काय वाढ व्हायला आहे का नाही काही?
वाढ होईल नक्कीच.
उत्पादनामध्ये वाढ व्हायली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जमीन सुपीक राहिली, रासायनिक.
हो.